चहा टाक बरं मला. टाकली का चहा?
हा.
आणि मग चहा झाल्यावर काय करणार आहे?
अभ्यास करणार आहे.
आणि मला खिचडी मग?
अभ्यास झाल्यावर.
आणि आधी नको का?
नको.
आणि मला भूक लागली ना.
चहा घ्या ना आता.
चहा झाल्यावर मग करणार आहे का?
हा.
काळीच केली वाटतं बाबा चहा पण.
दूध नाही.
दूध गीत पुडा गिडा आणायचा ना.
द्या ना मग.
काय न काय नाही बाबा, काळी घुस चहा केली हो.
दूध आणा ना.
आती उकळी जाईन जळून, ती विष तयार होत असतं बरं का जास्त उकळल्यावर. ते मोबाईल सुटत नाही तिला.
वाटतच होतं मला.
आणि हे झालं लगेच खिचडी कर आता.
आताच नाही करणार.
मग का करणार आहे?
नंतर.
नंतर कर मग. दे बाबा चहा आता, चहावर बघ बागून घेतो न काय.